ड्रोनच्या सहाय्यानं कदीम जालना पोलिसांची धडक पेट्रोलिंग. जालना महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासन सतर्क. आज दिनांक 13 रोजी मंगळवारी सकाळी 9 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी येत्या 15 जानेवारी रोजी मतदान होणार असून या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन व पोलीस यंत्रणा पूर्णतः अलर्ट मोडवर आली आहे. निवडणूक प्रक्रिया शांततापूर्ण, निर्भय आणि पारदर्शक पार पडावी यासाठी प्रशासनानं जय्यत तयारी केली असून शहरभर चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. मतदानादरम्यान कोणताही अनुचित प्रकार, गोंधळ, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांकडून विशेष उपाययोजना राबवण्यात येत आहेत. याच पार्श्वभूमीवर कदीम जालना पोलीस ठाण्याच्या वतीनं काल रात्री ड्रोनच्या सहाय्यानं शहरात पेट्रोलिंग करण्यात आले. ड्रोन पेट्रोलिंगमुळे संवेदनशील भागांवर विशेष नजर. ड्रोनच्या माध्यमातून शहरातील संवेदनशील भाग, मुख्य चौक, वस्ती परिसर तसेच संशयास्पद हालचालींवर बारकाईनं लक्ष ठेवण्यात आले आहे. जमावबंदीचं उल्लंघन, संशयास्पद गर्दी, वाहनांची तपासणी यावर पोलिसांचं विशेष लक्ष होते. ड्रोन पेट्रोलिंगमुळे पोलिसांना हवाई पातळीवरून संपूर्ण परिसरावर नजर ठेवणं शक्य झाले असून कोणताही अनुचित हालचाल तात्काळ पोलिसांच्या निदर्शनास येत आहे. मतदान काळात तगडा पोलीस फौजफाटा. मतदानाच्या दिवशी शहरात मोठ्या प्रमाणावर पोलीस अधिकारी, कर्मचारी, दंगा नियंत्रण पथक, त्वरित प्रतिसाद पथके तैनात करण्यात येणार आहेत. संवेदनशील मतदान केंद्रावर विशेष बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. कुठंही अनुचित प्रकार आढळल्यास 112वर कॉल करण्याचं आवाहन. कायदा व सुव्यवस्थेला धोका निर्माण होणारी घटना, पैशाचं वाटप, दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न किंवा कोणताही अनुचित प्रकार आढळल्यास नागरिकांनी तात्काळ डायल 112वर कॉल करून पोलिसांना माहिती द्यावी, असं आवाहन कदीम जालना पोलिसांकडून करण्यात आलं आहे. निर्भय वातावरणात मतदान व्हावे हाच उद्देश. नागरिकांनी कोणत्याही दबावाशिवाय निर्भयपणे मतदान करावे, शांतता राखावी आणि प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन पोलीस व प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
सर, आज ड्रोन फिरवला, काय सांगता?
जालना महानगरपालिका निवडणुकाच्या अनुषंगाने आम्ही रात्रीची पेट्रोलिंग व्यवस्थित होण्याकामी गल्लोगल्ली कुठे काही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी आपण गल्लोगल्ली आपण शहरामध्ये ड्रोनद्वारे पेट्रोलिंग करीत आहोत. सर्व जनतेला आवाहन करतो की कोणीही काही अनुचित प्रकार घडत असल्यास 112वर किंवा पोलीस स्टेशनला संपर्क करावा. या आपण रात्री 10 वाजेपर्यंत, 10 वाजेच्या नंतर कोणतंही आस्थापना चालणार नाही.